विघ्नहर्ता काल आपल्या गावी निघून गेले, मात्र त्यानंतर पुणेकरांवरती विघ्न आलेला आहे, कारण अलका चौकातून काल हजाराहून जास्त मोबाईल फोन्स चोरीला गेलेले आहेत. विसर्जन मिरवणुकीमध्ये मोबाईल चोरी झालेली आहे. मिकी घई आमचे पुण्याचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. मिकी, काय तपशील?
रेश्मा, खरंच बाप्पा काल जेव्हा बाप्पांची मिरवणूक सुरू होती, बेलबाग चौकापासून तर अलका चौकापर्यंत या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित होते आणि खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी होती आणि त्यामुळं या गर्दीमध्ये जवळपास हजारहून अधिक मोबाईल या ठिकाणी चोरीला गेलेले आहेत.
हम्म. हम्म.
मोठ्या संख्येने पोलीस देखील त्या ठिकाणी उपस्थित होते होते परंतु त्यांच्याकडून वारंवार आवाहन देखील करण्यात येत होतं की तुम्ही तुमचे मोबाईल, पर्स सांभाळून ठेवा, परंतु तरी देखील जवळपास हजारहून अधिक मोबाईल या ठिकाणी चोरीला गेलेले आहेत.
हम्म, हम्म.
वेगळ्या वेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सध्या तक्रारी नोंद केलेल्या आहेत, परंतु फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये काल रात्री उशिरा तीन आरोपींना अटक करण्यात आलेला आहे.
हम्म.
त्यांच्याकडून जवळपास बारा ते पंधरा मोबाईल रिकव्हर करण्यात आलेले आहे आणि अजून देखील या ठिकाणी मिरवणूक, विसर्जन मिरवणूक सुरू आहे, अजून देखील हा आकडा वाढू शकतो.
बरं. हम्म, हम्म. हम्म.
रेश्मा.
निश्चित. मिकी, धन्यवाद तू दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.